आता जातो खाली. हा, युट्यूब चॅनल आहे माझं ब्लॉगिंगचं, R Suryavanshi vlog म्हणून चॅनल आहे माझा.
कुठलं चॅनल आहे?
तर काकी काकी पण पावसात भिजलेले दिसतात, कारट्यानं पाक आकाडले त्या. राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं R Suryavanshi vlog या आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज मी निघालो औदुंबरला. जरा मगाशी पाऊस होऊन गेलाय थोडासा, आता पाऊस जरा उघडलाय, बघतो कसा कसा विषय होतोय आणि निघालो औदुंबरला. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. तर पाऊस पडून उघडलाय आणि मी निघालोय. तर विषय कसा होतो बघूया, कारण रस्त्याला वगैरे पाणी आहे, तुम्ही बघू शकताय सगळा विषय असा झालाय रस्त्याचा. विषय विषय जरा गंभीर आहे. आपल्याला आधी मध्ये कुठं पाऊस आणि आडवा येतोय का काय माहित. चला काय आपल्या आला आला सुट्टी द्याय नाही जायचं तरी पण चला त्या कसा विषय होतो बघूया. आमनापुरात आलोय आणि आमनापुरात पाऊस चालू झाला. इथं थोडस भिजलोय किरकोळ, आणि बघू आता थोडासा पाऊस थांबला की मग पुढे जाणार आहे. बघूया कसा कसा विषय होतो आणि पुढं. तर चलो, पाऊस काय थांबाय नाव घेऊन झालाय, कंटिन्यू चालू आहे. जरा पाऊस थांबल्यागत वाटतंय, बघूया जाऊया हळूहळू करत जाऊया. तर जस्टच आमनापूरच्या पुलावर पोचलो इथं आणि पावसात भिजलोय, त्यामुळे थंडी जाम वाजायला लागल्या. आणि नजारा एकदम एक नंबर आहे, वातावरण एक नंबर आहे, तुम्ही बघू शकताय, टकाटक वातावरण आहे. आणि जरा थंडी वाजायला लागल्या म्हणून थांबलो इथं. गार वारे वाऱ्या वाऱ्यानं गार झालंय गाडीहून येताना. चला लवकर जातो, हा नाहीतर दुसऱ्यांदा पाऊस याच्या अगोदर मला गेलं पाहिजे तिथं जाऊन आपलं दर्शन घेऊन लवकर घरला लवकर गेलं पाहिजे, नाहीतर मग घरातले आणि वराडतील दंगा करतील, कारण वीज पण व्हायला लागल्या आधीमध्ये. तर चलो लवकर जातो, जरा पुलाव म्हणलं थांबावं, जरा लय थंड वाजायला लागलेली. तर चलो. तर विषय असा झालाय की आत्ता जस्ट मी आलोय औदुंबरमध्ये आणि कार्ट्यान लागले तर माझा हातपाय थरथर कापाला, भिजलोय पावसात थोडंसं. आणि पौर्णिमा असल्या पौर्णिमा आहे तरी पण काय गर्दी अशी म्हणावशी नाही तर, कारण पाऊस पडून गेला जास्त. आता मी निघालोय, आता जातो खाली. हा, युट्यूब चॅनल आहे माझं ब्लॉगिंगचं, R Suryavanshi vlog म्हणून चॅनल आहे माझा.
कुठलं चॅनल आहे?
तर काकी काकी पण पावसात भिजलेले दिसतात, कार्ट्यानं पाक आकाडले त्या. पण विषय असा झाला की जास्त गार लागल्यामुळं काय कळायचं बंद झाले मला, भिजलो पावसात जाम. आणि कार्यकर्त्याने येताना एकाला लिफ्ट दिली, त्या लिफ्टवाल्या कार्यकर्त्याने माझा शर्ट घाण केला सगळा. तर मंदिराकडे निघालोय, दर्शन घेतो जाऊन आणि मग परत बोलू आपण साईडला जाऊन तिकडं.
तर विषय असा झाला की एवढ्या लांब आलोय आणि गारठ्याचं आता पावसाचं पण वातावरण झालंय आणि ल- रांग बघू शकता तुम्ही, पाक वरनं रांग आहे आणि खालीपर्यंत. मग आता लवकर घरी जायचं आहे म्हटल्यावर ना मुखदर्शनच घेतलंय आणि निघालोय. आणि खाली घाटावर बघा गर्दी किती आहे, घाटावर पण भरपूर गर्दी आहे खाली. चला जरा आपण पुढे जाऊन बघूया कसा कसा विषय होतोय आपला. खाली नदीकडे जाऊ का नको असं चाललंय माझं, पण बघतो आता विषय. जरा गर्दी आहे नदीवर, राहू दे जायचं म्हणतोय. आपलं गपगार आपलं वर घरी घरी गेलेलं परवडतंय. तर चप्पल घालतो, आधीच पावसात नाही येताना जाम भिजलोय, गारठा जाम झालाय आज. तरी वीज वीज वगैरे जास्त होती, घरातली म्हणत होते राहू दे राहू दे, पण नाही म्हणलं जाऊन येतो आज, कारण आज पौर्णिमा आहे म्हटल्यावर ना जाऊन आलेलं बरं पडेल म्हटलं. तर चलो आता जरा वर जातो. जरा मगाशी थंडी वाजत होती जास्त, जरा बरं वाटायला लागलं आता. आता तिकडे जाणार आहे, जरा जाऊन बसणार आहे तिकडं आणि तिकडला व्ह्यू धावतो तुम्हाला. एक नंबर व्ह्यू आहे आणि शांतता वगैरे एक नंबर असते इथं. मी प्रत्येक गुरुवारी आणि आम पौर्णिमेला येतो इथं. तुम्ही पण या, एकदा येऊन जावं इथं दर्शन घेऊन. भारी आहे वातावरण इथलं, एक नंबर आहे. तर आलोय जस्ट इकडं घाटाकडं आणि तुम्ही बघू शकताय, अजून मी धावणार आहे तुम्हाला, त्यानंतर बघू शकताय तुम्ही. तर विषय असा आहे की एक नंबर निवांत वातावरण, शांत असते इथं. या एकदा एकदा येऊन जावा इथनं, रिलॅक्स वातावरण आहे. आणि त्यात आज पाऊस पडलाय त्यामुळं काय गर्दीच नाही, काहीच नाही. गर्दी असती तर मग मज्जा झाली असती तेवढीच. कृष्णा नदीच्या तीरावरती हे मंदिर आहे आणि एक नंबर वातावरण आहे इथलं, भारी आहे, तुम्ही बघू शकताय. हो, थोडा वेळ आता मी इथं बसणार आहे. बसायला पण सगळं वल्ले झाले, चेअर वगैरे बघू शकता तुम्ही, इथल्या सीटा वगैरे वल्ल्या झाल्या त्या. मग बघा बघूया जरा थोडा वेळ थांबणार आहे इथं. नारळीचे झाडं वगैरे तिथं एक नंबर वातावरण आहे. आणि थोड्या वेळानं जायला म्हणतोय, कारण घरातनं पण फोन यायला लागले, ते पावसाचं वातावरण झालंय. तर पाऊस कमी झाला आहे आणि जरा आमच्या गावाकडे पण फोन करून विचारलं मी, पाऊस नाही म्हटल्यावर आता जायचं म्हणतोय. आणि हां, मेन मुद्दा राहिला सांगायचा की घरातनं फोन आला होता मला की भेळ घेऊन या, कारण औदुंबरवरली भेळ एकदम क्वालिटी लागते त्यांना म्हणते ते. तर जाऊया आपण भेळ वगैरे घेऊन घरी जायचं म्हणतोय. तर चलो, आज पावसाने भिजवलंय जाम. <clears throat> झाले दर्शन वगैरे झाले आणि गर्दी असल्यामुळं काय रांगेतनं दर्शन घेतलं नाही, मी बाहेरनंच घेतलंय. तर आता भेळ इथं घेतो एक पॅक करून. तर इथं काकी एक भेळ पाहिजे होती पॅक करून.
देते की.
कुठला आहे श्री गणेश भेळ. घरात घरात जाऊन तयार करणार आहे. हा आता तर दादारावनी भेळ करायला सांगितल्या, करून लगेच आपलं घेऊन जायचं, कारण पावसाच्या अगोदर घरी पोचलं पाहिजे आहे. तर घरच्यांसाठी भेळ वगैरे सगळं घेतलंय आणि आता मी घरी निघालोय. तर पावसाच्या आधी घरी पोचायचं म्हणून मी आता व्हिडिओ इथंच थांबवणार आहे, कारण जाताना जी जर्नी तुम्हाला दाखवणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता जातो घरी आणि भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.